अल्पावधीतच एका शाखेच्या 50 पेक्षा जास्त शाखा करणे व जवळपास 2500 कोटीच्या ठेवी जमा करण्याची किमया सुरेश कुटे व ग्रुपच्या वतीने करण्यात आली. मात्र हा कारनामा करताना या सुरेश कुटेने काय काय षडयंत्र रचले, कसे कसे कट केले, आता समोर येऊ लागले आहे. पैठण येथील एका ठेवीदाराने ठेवी मिळत नसल्याने पैठण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत कुटे व ग्रुपने माझी आर्थिक फसवणूक करण्यासाठी कसा कट रचला याची सविस्तर माहिती त्याच्या तक्रार अर्जात दिली आहे. तर पाहूयात काय आहे हा कट आणि पैठणच्या या ठेवीदाराला कुटेने कसे फसवले. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. एका सामान्य वारकरी कुटुंबात जन्मलेले सुरेश कुटेंनी काही वर्षातच मल्टीस्टेट सोसायटीच्या माध्यमातून व त्यानंतर वेगवेगळ्या कंपन्या उघडून अत्यंत कमी कालावधीत उत्तुंग अशी भरारी घेतली व यशाला शॉर्टकट नाही, इमानदारी व मेहनत घेतल्यावरच यश मिळते, हे जे यशस्वी होण्याचे पारंपरिक मंत्र आहेत त्यांना छेद देण्याचा प्रयत्न केला. मात्र एक वर्षापूर्वी ज्ञानराधाचा घोटाळा समोर आला व लाखो ठेवीदारांच्या कोट्यवधींच्या ठेवी धोक्यात घालणाऱ्या या सुरेश कुटेची रवानगी थेट पोलीस कोठडीत करण्यात आली. यशस्वी होण्याचा पारंपरिक मंत्रांना छेद देण्याचा जो फुगा सुरेश कुटेने फुगवला होता, अखेर तो फुटला. एखादा गुन्हा करताना वापरल्या जाणाऱ्या पद्धतीला मोडस ऑपरेंडी म्हटले जाते. लाखो गरीब शेतकरी, मध्यमवर्गीय व्यापाऱ्यांच्या मेहनतीच्या कोट्यवधीचा निधी धोक्यात घालण्याचा गंभीर गुन्हा या सुरेश कुटेने केला असून या कुटे व त्याच्या ग्रुपनेही ठेवीदारांना लुटण्यासाठी अनेक प्रकारच्या मोडस ऑपरेंडीचा उपयोग केला आहे. एखाद्या गावात किंवा शहरात संस्थेची शाखा उघडल्यावर त्या गावातील काही प्रतिष्ठित लोकांना हाताशी धरायचे. त्यानंतर शाखेच्या कर्मचाऱ्यांना त्या लोकांसोबत गावभर फिरवून व्यापारी व सामान्य नागरिकांचा विश्वास संपादित करायचा. त्यानंतर जास्तीच्या व्याजदराचे आमिष दाखवून ठेवी जमा करायची पद्धत कुटे व ग्रुपने सर्व शाखांमध्ये 12 महिने राबवली. पैठण येथील एका ठेवीदाराने कुटे व ग्रुपच्या विरोधात दिलेल्या तक्रार अर्जात त्याची कशा प्रकारे फसवणूक करण्यात आली त्याची सविस्तर माहिती देण्यात आली आहे. जास्तीच्या ठेवी ठेवू शकणाऱ्या नागरिकांची माहिती मिळताच कुटे ग्रुपच्या वतीने एक प्रकारचा कट रचायला सुरुवात व्हायची. मग सुरुवातीला शाखाधिकारी त्या नागरिकाच्या घरी चकरा मारून जास्तीच्या व्याजदराचे आमिष द्यायचे व आमची संस्था किती मोठी आहे हे दाखवण्यासाठी त्या नागरिकांना एका भारी लक्झरी बसमध्ये बीड दौरा घडवून आणायचा. या दौऱ्यात या नागरिकांना कुटे ग्रुपच्या ऑइल, मिल्क, तेल व अन्य अशा जवळपास 30 पेक्षा जास्त कंपन्या दाखवल्या जायच्या. शेवटी ज्ञानराधाच्या मुख्य कार्यालयात सुरेश कुटे, अर्चना कुटे व संचालकांसोबत मीटिंग घडवून आणायची व त्यांचा विश्वास संपादन करण्याची ही मोडस ऑपरेंडी वापरली जायची.
अशी माहिती पैठणच्या एका ठेवीदाराने पोलिसांना दिलेल्या तक्रार अर्जात दिली आहे. या ठेवीदाराच्या तक्रार अर्जातून कुटे ठेवी जमा करण्यासाठी ज्या अनेक मोडस ऑपरेंडीचा वापर करत होता, त्यापैकी एक कटाची माहिती मिळाली आहे. येणाऱ्या काळात कुटे व ग्रुप ठेवीदारांची फसवणूक करण्यासाठी अजून कोणकोणते षडयंत्र रचायचं व कोणते कट करायचा याची माहिती समोर येणारच आहे. मात्र सध्या तरी जे ठेवीदार कुटेंच्या या कटाला बळी पडले आहे, त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक झाली असून हवालदिल झालेल्या काही ठेवीदारांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, तर काही ठेवीदारांचा या धक्क्यामुळे बळी सुद्धा गेलेला आहे. आपणास आमच्या बातम्या, व्हिडिओ व विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.